नमस्कार मित्रांनो, कृषी माहिती यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर कृषी माहिती यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळतील. तर मित्रांनो, समोरील बैलजोडी ही विक्रीसाठी उपलब्ध आहे. मित्रांनो, ही बैलजोडी गाव कोळगाव, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर येथील ही बैलजोडी आहे. मित्रांनो, अतिशय सुंदर ही बैलजोडी आहे, देवणी जातीमध्ये आहे. बघू शकता मित्रांनो, मोठ्या मापाची बैलजोडी आहे. शिंगशिंगोटी पूर्ण सारखी आहे, खांद्याला सारखं आहे, पूर्ण लांबी यांची सारखी आहे. जबरदस्त अशा प्रकारची ही बैलजोडी आहे. तर ज्या शेतकरी बांधवांना ही बैलजोडी खरेदी करायची असेल त्यांनी या बैल मालकांशी संपर्क साधावा. यांचं नाव आहे संग्राम वाघमोडे, राहणार कोळगाव, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर येथील ही बैलजोडी आहे. तर बघू शकता मित्रांनो, तुम्हाला तसा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता.
माझ्या ढवळ्यानी पवळ्याची जोडी जीवाहून प्यारी. माझ्या ढवळ्यानी पवळ्याची जोडी जीवाहून प्यारी. आम्ही जातीच शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जाती. माझ्या ढवळ्यानी पवळ्याची जोडी जीवाहून प्यारी. माझ्या ढवळ्यानी पवळ्याची.